निवडणुकीच्या अजून पडघम वाजायचे बाकी आहेत, तरी सुद्धा प्रभाग क्रमांक 2चं आज या कार्यालयाचं संजय गांधी नगरमध्ये उद्घाटन झालेलं आहे. आम्हाला कोणाची निंदा करायची नाही, कोणाच्या विरोधात बोलायचं नाही. आम्हाला फक्त लोकांची कामं कसं करता येतील आणि लोकांना कसं सर्व गोष्टीच्या सुविधा पोहोचवता येतील याच्याकडे आमचं प्रामुख्याने लक्ष असणार आहे. ज्यांना कोणाला गल्लीमध्ये जाऊन, कुठे जाऊन काय कोणाची किती बदनामी करायची आहे, लोकांना माहिती आहे कोण चांगलं आहे आणि कोण वाईट आहे. पण वेळ आल्यावर काय बोलतात त्याला, तोंडाच्या वर म्हणजे नाकात पाणी जायला लागलं तर मग आम्ही पण चूप बसणारे नाहीये. हे इशारा आहे, कोणाला काही समजायचं त्यांनी समजून घ्यावा. आणि या संजय गांधी नगरचा आम्हाला पूर्ण कायापालट करायचं आहे. आज संजय गांधी नगरमध्ये वॉटर मीटर गटारशिवाय आज दुसरीकडे कुठं लक्ष दिलंय असं मला वाटत नाही. शेवटी या ठिकाणी आरोग्य महत्वाचं आहे, या ठिकाणी शैक्षणिक सुविधा महत्वाची आहे, या ठिकाणी आज बेरोजगार लोक आहेत त्या लोकांना कुठेतरी कामाला लावणं हे महत्वाचं आहे. उठ का सूट मी म्युन्सिपाल्टी लावतो, म्युन्सिपाल्टी लावतो, जसं काही सातबारा उतारा म्युन्सिपाल्टीचा उकरूनच ठेवलेला आहे असं मला वाटतंय. आम्ही सुद्धा म्युन्सिपाल्टीमध्ये लोकांना लावलेले आहेत, पण कुठपर्यंत आणि कसे लावलेले त्याचं कारणीमीमांसा मी काय करत नाही. मला काय चांगलं काम करायचं आहे आम्हाला सर्वांना आणि या ठिकाणी चांगलं काम करून या संजय गांधीनगरचं चांगला कुठं कायापालट व्हायला पाहिजे याच्यावरती आम्हाला लक्ष द्यायचं आहे. प्रामुख्याने आम्हाला ज्या काही करायचं त्यात प्रामुख्याने जसं मी बोललो आरोग्य, शिक्षण आणि हे बेरोजगारी, त्याच पद्धतीने हा संजय गांधी नगर MIDCच्या मुखातून तुमच्या नावाने अनधिकृतला अधिकृत करून देणे ही माझी फर्स्ट प्रायोरिटी असणार आहे. त्याच्यासाठी आम्ही सर्वजण माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, MIDCचे मंत्री उदय सामंत साहेब असतील, यांच्याबरोबर लवकरात लवकर मीटिंग करणारच आहे. शेवटी निवडणुका येतात जातात, लोक बस आपल्या आपल्या पद्धतीने लोक निवडून देतात, पण पुढे 5 वर्ष लोकांचं काय होते. आता मला वाटतं या ठिकाणी रामाने 14 वर्ष वनवास भोगला होता, पण या संजय गांधी नगरने मला वाटतं 15 ते 20 वर्ष वनवास भोगलाय. आता तो वनवास इकडनं त्याच्यातून पार करून देण्यासाठी आम्ही सर्वजण तयार आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही सर्वजण काम करणार आहोत. शेवटी विश्वास हा महत्वाचा असतो आणि प्रत्येकाने आपला आपला त्याच्यावर विश्वास ठेवा आणि विश्वास ठेवून आणि तुम्ही सर्वजण जर आमच्या पाठीशी उभा राहिलात तर हा ठिकाणचा हा जो महत्वाचा मुद्दा आहे अधिकृत करून देणे, हा अधिकृत करण्याचा आमचा जो संकल्प आहे तो माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असेल, उदयजी सामंत साहेब असतील, खासदार नरेश म्हस्के साहेब असतील, यांच्या माध्यमातून आम्ही सर्व या गोष्टी करणार आहोत. शेवटी आम्हाला माहित आहे निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने निवडणूक जिंकायची असते, निवडणूक कशा पद्धतीने लोकांच्या घरोघरी जाऊन लोकांच्या सामोरे जायचं असतं. लोकांचं फक्त एक आपलंसं करून घेणं आणि लोकांच्या वेळेला धावून जाणं, मला वाटतं या ठिकाणी मी काही सांगायची गरज नाही आहे, मी बोलायलाच पाहिजे असं नाही. या ठिकाणी मला माहित आहे इथे कितीतरी पेशंट्स येतात आरोग्याच्या दृष्टिकोनातून, कोणाला कधी कुठल्या कुठल्या गोष्टीचा त्रास जरी झाला तर या विजय चौगुलेला एक फोन आला तरी विजय चौगुले सांगतो, तुम्ही जा बिंदासमध्ये इंद्रामतीमध्ये जा, मी बाकीचं पुढचं मी बघून घेतो. ही माझी पहिल्यापासूनची लोकांवरती आम्ही ध्यान देण्याचे आमचे सर्व आहे. फक्त कोणी बोलून हा भाई आहे, हा दादा आहे, यांनी असं केलंय, त्यांनी तसं केलंय, आता कोणी काय केलंय हा चिट्टा मला सुद्धा काढायला कोणी लावू नये आणि मी कोणाच्या वैयक्तिक ह्याच्यावर जायला मी मागत नाही, पण जर वेळ आली तर वैयक्तिक ह्याच्यावर जायला पण मागे पुढे जाणार नाही. आमच्याकडे तर भरपूर मग CD, video आणि रेकॉर्डिंग आमच्याकडे पण भरपूर आहे, पण त्या काढायच्या नाही आहेत. शेवटी मग लोकांना काय पाहिजे, लोकांना काय पाहिजे त्याच्यावर लक्ष द्यायचं आहे आणि लोकांसाठी आम्ही सर्वजण या जनतेसाठी, संजय गांधीच्या नगराच्या जनतेसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या एक ठिकाणी या लोकांना न्याय दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. परत एकदा आपण सर्वजण इकडे आलात, तुमचा सर्वांचा आभार. असंच प्रेम, असाच लोभ राहू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.